ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तर आम्ही सोयाबीन काढलेलं आहे. तर आता गोण्यामध्ये भरून दाणे घेऊन जात आहे घरी. बैलगाडीमध्ये टाकून घेऊन जात आहे. ते तुम्ही पाहू शकता, बैलगाडीने जात आहे हळूहळू. आमची बैलगाडी जात आहे हळूहळू. तर मित्रांनो, अशा प्रकारे गोण्या नेत आहे हळूहळू. बैलगाडी निवांतपणे चाललेली आहे. बैलगाडी घाई नाही, चिंता नाही करायचं, आरामात जायचं. त्याच्यात आहे सरासरी दहा गोण्या आहेत, म्हणजे जवळजवळ पाच क्विंटल सोयाबीन आहे, जास्त नाही आहे. पाच क्विंटल सोयाबीन फक्त निघालेलं आहे आपल्याला. तर आपण ते उद्या मार्केटला नेणार आहे. तर आज सध्या काढून घरापर्यंत बैलगाडीत नेतो आहे. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट नक्की करा मित्रांनो. हवे हवेने जात आहे बैलगाडी हळूहळू. पाहू शकता तुम्ही, ऊसाचा ट्रक आहे रस्त्याच्या कडेला थांबलेला आणि ट्रक येत आहे. हवे हवेला गाड्याला पण चालत्या, मोठमोठ्या ट्रक चालतात. पाहू शकता तुम्ही, गाड्या आल्या.